तुझी पोस्ट पण व्हायरल झाली हा.
काय बोल बोल.
अंजूचा व्हिडिओ खूप व्हायरल झाला रक्षाबंधनचा.
काय बोलते खरं?
हा, लोकांना फार आवडला हिचा व्हिडिओ.
अंजू, हिला सांग जरा mutton कसं बनवायचं.
हा, हिला सांग जरा मोठं मोठं. आज मग mutton बनवून दे, mutton बनवून दे करतोय नुसता.
मला येतं का तरी mutton बनवता?
याला नुसता मटणाचा येड लागला. बघ तुझा भाऊ, बघ ग, बघ ग भाऊ बघ.
होय.
अरे येडे, आलेस 8 दिवसांनी आज तू पागल.
8 दिवसांनी नाही ग, काल गेली होती.
तू ठाण्याला गेलेलीस ना? मला वाटलं तू डायरेक्ट सोमवारीच उगवणार.
नाही, मी आज आलो लगेच.
मग ही लोक गेलीत ना घरात, नाहीत कोण मग?
आले ते पण सोबतच आले मला वाटतं.
म्हणजे लगेच गेले लगेच आले.
काल गेलेले ना रात्री, आले आता मगाशी.
आणि मग ती नाशिकला कोण आहे तुमचं?
आमचे किती नातेवाईक आहेत नाशिकला.
नाशिकचे आशिक आहेत रे तुम्ही.
हो बस काय, नाशिकचे आशिक आहेत.
अरे वा.
काय बोलतो मला?
आणि इकडं आमचा पोरगा बघा काम करतोय कसा. वा वा,
हो.
एक नंबर मुलगा आमचा बघा. असं कोण करतं का बघा जरा. बाळा जर तोंड दाखव.
अरे
ए गुड पोरा, सॉरी गुड.
गुड गुड.
अरे गुड म्हणजे तशावाला गुड नाही, गुड बॉय बोलायचं होतं.
गुड बॉय वाला गुड बॉय.
नाही, तू एक मूवी बघितला भाई आप गुड हो. अरे खाने का गुड, गन्ने का गुड.
हा बाई
भाई आगुडो भाऊ, मी नाही ऐकलं कधी.
हा गन्ने का गुड. ठीक आहे, जाऊ द्या. बघा माझा पोरगा mutton साफ करतोय, मस्तपैकी mutton आणलंय आणि त्याला आज खूप mutton खावंसं वाटलंय. तर तो म्हणतो मम्मी mutton बनवून दे.
टायगर बरं आहे का गं? टायगर बरं वाटतंय.
तर मी त्याला mutton बनवून देते, कारण आपल्या मुलांना जर खायचं एखादी गोष्ट मन झाली तर त्यांचं मन मारायचं नसतं है ना.
एक ही तो शौक है.
एक ही तो शौक आहे खाने का, बस और क्या. हा, आणि ही पोरगी आलेली आहे भावाला बघायला, म्हणते टायगर बरा आहे काय ग, एवढ्या दिवसातून आज आले. होतेच कुठे तू?
अगं घरीच होती मी.
घरी होती तू. नसली की माहिती आहे आम्हाला करमत नाही अजिबात.
अरे फोन करायचा.
आम्हाला एकदा तरी येऊन विजिट देत जा ना तू.
Okay okay.
Okay okay काय ओके ओके. रक्षाबंधनला गेली ती गेली. तो बघ बिचारा अजून टिक्का तसाच आहे बघ.
तिथं रक्षाबंधनचा टिक्का आहे आईला.
हो मग रक्षाबंधनचा टिक्का आहे.
अगं माझ्या बाबा. तरी वलेला कसं ठेवलंय?
चला पटापटा आता आपण mutton बनवायचं आहे. तर मटणाची आजची रेसिपी असणार आहे, है ना.
कोण बनवणार आहे?
मी मस्तपैकी mutton त्याला नको, तो कापून देतोय ना मला, तेवढी हेल्प करतोय ना, बस झालं.
मग ह्याला सांगायचं ना बनवायला.
मी म्हटलं बाळा कापून दे तू, मी बनवते. तोपर्यंत मी मसाला भाजते. तर इथं मसाला भाजायसाठी बघा मी कांदा ठेवलेला आहे. आता कांदा मी मस्तपैकी लालसर करून घेते. त्याच्यानंतर मग यामध्ये खोबरं घालणार, सुकं खोबरं.
अगं थांब ना जरा.
काय चाललंय ग तुझं? हॅपी बर्थडे कसला तुमचा हॅपी बर्थडे चालू आहे आता?
आम्ही जरा चालले जरा.
अरे तो तुला माहिती आहे का इथं पत लावतोय, पत पत म्हणजे तुला लाडागुडी लावतोय.
कसला पतलावतोय? कशाबद्दल?
हे बघ इथं त्याचा खजिना आहे.
अच्छा ठीक आहे ना तिथे.
हा ठीक आहे, म्हणून तो तुला बसता आता हात बीत देईल.
हा
बघ बघ माग त्याच्याकडे सगळं देईल तो.
काय पाहिजे तुला?
तू नको, तू तिथे खाली बस आणि त्याला बोल की ना काय पाहिजे असं कर.
काय पाहिजे तुला?
काय पाहिजे?
हे ते मोग्या मोग्या.
बघ बघ, काय पाहिजे तुला?
काय पाहिजे बाबुली? स्टिक पाहिजे. हा अंजूला सांगतोय, अंजूला सांग. काय कर अंजूला सांग.
काय पाहिजे बाबू तुला? काय पाहिजे? काय पाहिजे?
स्टिक पाहिजे, स्टिक. बोल अंजूला बोल.
कुठे आहे? कुठे दाखव, कुठे आहे दाखव, कुठे दाखव, कुठे आहे?
तो बघ ड्रॉवर दाखवतोय, काचेतून बघतोय.
इथे
हा ते खोल आणि त्यातून एक काढ. ती बघ ती येल्लोवाली.
हे ना मी खाऊ.
हां खा तू, मस्त वास येतोय.
ए असं का
बघू. ए ती वाली नको, ती दाताची आहे.
मग
ती खाल्ली तर अजून दाडबीड सुजायला बसली. त्याला जास्त नको कडक, थोडीशीच दे. ती तिकडची दे.
कुठची?
ही बाई ट्रान्सपरंट मधली दे.
अरे कुठे?
येल्लो येल्लो ती बघ. हा
अरे हे तर मला नाना वाटतंय.
बारीक आहेत, नळ्या वाटतात का तुला त्या? <laughs> काय एक.
तर
हा तर बाळा जर आता घेऊन जाईल बेडवरती बघ साहेबराव.
अरे बापरे,
मग लगेच बेड खायला कोणती गोष्ट का असू दे, लगेच बेडच पाहिजे त्याला.
त्यासाठी माझ्या बाजूला बसलेला का हा?
हा म्हणून तो तुला काय वाटलं मस्त खेळतोय माझ्याबरोबर लाडीगुडी.
मला वाटलं मला लाडीगुडी कशाबद्दल लावत ओ.
अरे लई चॅप्टर आहे तो, शाणा शाणा आहे, शाणा लई.
अगाव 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 पोरगा आहे तो, लय लय शहाणा आहे तो.
तुला सांगतोय मग एकदा दात दुखतायत त्याचे ना, म्हणून मी त्याला देत नाही ते कसं कडक खायला.
मला वाटलं माझे हातपाय दुखतात म्हणून कोण देते थांबायला.
पण त्याला काय नाही, हा हातपाय वगैरे काय नाही, बोलता येत नाही पण सगळं कळतोय बरोबर.
लय हुशार आहे तो, हुशार आहे तो लय.
मग अंजली तू मज्जा इधर आ. ए बदक आले तिकडे ये गपचूप,
नाही ते तिकडे घरी आहेत.
इकडे ये. काय झालं किस्सा मला सांग जरा, काय झालं कातोडी पाड्यात येताना तुला काय झालं ते सांग.
कसला किस्सा? अगं लहान पोरं होते दोन तीन, आणि ते मला माझ्या कानामध्ये कॉल होते.
हा
मला बोलतात दीदी तू टायगरच्या व्हिडिओमध्ये काय, टायगरच्या व्हिडिओमध्ये दीदी आहेस का? मी बोलले हा.
हा काय, हा बघा म्हणजे अंजू पण थोडीशी फेमस होत चाललेली आहे. अरे वा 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 वा.
नको मला नाही फेमस आहे.
अंजू येत होती कामावरून, जॉबवरून है ना. आणि हा बघा तुला परत सांगायला आलाय की अंजू मला दे स्टिक दे.
चालली मी आता, बाय. आता मी जाणार.
हा आता बस झालं, जास्त नको. हा बघ हा मागतोय टायगर, माग अंजूकडे माग. परत परत बोल अंजूला, परत बोल टायगर बोल. हा बोल बोल काय पाहिजे ते बघ तो सांगतोय.
काय पाहिजे? काय पाहिजे टायगर?
सांग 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 टायगर, सांग लवकर सांग. बघ अजून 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 पाहिजे.
देऊ अजून? देऊ त्याला, देऊ. काय
बघ बोलतोय माझा पोरगा. बोल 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 तागुली बोल, तिला बोल बोल.
तुला काय वाटलं भुका आहे काय?
हा बघ बोलतोय की नाही, तुला सांगतोय ना. हा बघ किती हुशार आहे माझा बाळ. तू तरी आहेस केवढी हुशार येडे.
बाबा मी येडी आहे, येडी आहे, पागल आहे, मतिमंद आहे, बुद्धी.
मग येडी नाही तर काय येडी आहे म्हणून तागुली येडी आहे ना. ए ह्याला कसला वास येतोय का इथं? ए जासूस कसला वास येतोय?
हे बघा मसाला आहे ना, कांदा, सुकं खोबरं याचं मस्तपैकी खरपूस असं याला भाजून घेतलंय, तेल वगैरे थोडंसं घालून, आणि लसणाच्या पाकळ्या आहेत बारीक बारीक छोट्या, आणि मुठभर अशी कोथिंबीर. तर इतकंच वाटण असतं माझं, कारण माझ्या मसाल्यामध्ये आहे ना जे लाल तिखट आहे त्यामध्ये सगळं गरम मसाला ऑलरेडी असतो. आणि आपण mutton बनवताना कसं त्यामध्ये गरम मसाला घालतोच, त्यामुळे मी यामध्ये काय करते, आपला खडा मसाला जो असतो ना, दालचिनी लवंग वगैरे ते घालत नाही. तर ठीक आहे, चला आता याला वाटून घेते मी. आणि माझा मसाला वाटताना मी अजिबात पाणी घालत नाही. तर चला आता ह्याला वाटून घेते बिन पाण्याचा मसाला. यश, अरे वा, happy birthday, wish you many many happy returns of the day. अरे वा यश, चेन वगैरे केली वाटतं हा बर्थडेची.
होती ती पहिल्या वाजताच झाली.
आणि ही हुडी घेतली तू.
हा.
वाव, टायगर पण आला. Happy birthday tiger, happy birthday कर कर.
दे.
हा तो म्हणते मलाच तू कर. <laughs> यशचा हॅपी बर्थडे आहे आणि यशचं गिफ्ट मी उद्या देणार आहे, कारण आज पाऊस असल्यामुळे ना मी खाली गेली नाही, पण मी यशला उद्या गिफ्ट देणार आहे बरं का, न चुकता. आणि ते तुम्हाला पण दाखवेल मी गिफ्ट काय दिलंय ते. तर माझं गिफ्ट उद्या, ठीक आहे. आज पाऊस जास्त असल्यामुळे मला खाली जाता नाही आलं. असं आमच्या सर्व फॅमिलीकडून तुम्हाला happy birthday.
Thank you, thank you.
हा, मग बर्थडेचा केक वगैरे
तुम्ही आणणार की मी आणायचा?
<laughs> मला वाटलं हा केक बी घेऊन आला का काय घरी. अरे केक नाही, केक काय, केक सगळे आणतात. केक याचा कापला रात्री इथं पोरांनी, रात्री 12 वाजता. हे आता नवीन फॅशन निघाले ना, जो तो उठतो आपला केक कापायचा फक्त आहे ना, आणि तोंडाला फासायचा रंगपंचमी, ते मला आवडत नाही. मग मी म्हटलं आता रात्री कापलाय ना, मग केक काय द्यायचा आपण, त्यापेक्षा त्याला काहीतरी अशी आठवणीत राहील अशी मी गोष्ट देईल आणि ती नेहमी त्याच्यासोबत राहील अशी असं. ठीक आहे.
झालं?
असं काकी तुम्ही सस्पेन्स वाढवला.
आता तू इकडे.
सस्पेन्स वाढवला, आता तर झोपूच नको रात्रभर. तर आता mutton बनवून घ्यायचं आहे. तर मी इथं कुकरमध्ये शिजवून घेतलेलं आहे, फक्त मीठ टाकलं आणि धुवून स्वच्छ शिजवून घेतलेलं आहे बस. आता फोडणी द्यायची, त्यासाठी मी तेल घालते. पातेलं ठेवलं आहे, म्हणजे स्टोव ठेवलं आहे. जास्त तेल नाही घालत, कारण मटणाला चरबी असते ना, तर चरबीला तेल जास्त सुटतं त्यामुळे. तर फोडणीसाठी इथे बघा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात, तेजपत्ती, कांदा आहे बारीक चिरलेला आणि टोमॅटो. तर सर्वात आधी मी तेजपत्ती आणि लसूण घालून घेते आणि लगोलग त्याच्या मागोमाग लगेच आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. आता हा कांदा लाल होऊ देते. कांदा लालसर झालाय चांगला. यामध्ये मी आता सुके मसाले घालून घेते. तर हळद घालते अर्धा चमचा आणि काळा मसाला. आज लाल मसाल्यामध्ये नाही, कारण mutton हा आणि चिकन मी काळ्या मसाल्यामध्ये जास्त करून करते.
हे बघ, टोमॅटो पण घालून घेते. गॅस थोडं बारीक करते कारण मसाले सगळे जळून जातील नाहीतर. आता यामध्ये लगेच मी मीठ म्हणजेच आपलं mutton घालून घेते. तर यातील मी अर्धं mutton आहे ना माझ्या टायगरसाठी ठेवणार आहे बरं का, म्हणजे टायगरला पण लागतं ना माझ्या, तर त्याला अळणी देते ना असं, त्याला असं मसालेदार जास्त देत नाही, म्हणून टायगरसाठी थोडंसं ठेवणार आहे, बाकीचं यामध्ये घालणार आहे. हे बघा सगळं mutton आता यामध्ये मी घातलंय आणि आता मसाला घालून घेते. मसाला मी थोडासा मगाशी जास्त वाटलेला, अर्ध्या डब्यामध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवलाय. तर आता ह्या मटणला जेवढं लागणार आहे तेवढाच मसाला घालते. मटणाला बघ कशी तर्री आली काळी काळी, हे बघ हे ना. आता बघा यामध्ये मी आता गरम मसाला घालायचा राहिला आहे आपला फक्त, तर गरम मसाला मी 1.5 चमचा असा घालून घेते. यामध्ये आता मीठ घालायचंय, तर मीठ शिजताना मी घातलेलं होतं मगाशी, पण आता फक्त चव घेणार आणि जेवढं लागेल ते चवीनुसार तेवढा फक्त मीठ घालते. आणि मग याला चांगली उकळी येऊ देते, कारण आपलं mutton शिजलेलं आहे. एक 5 मिनिटं मस्त उकळी काढायची आणि त्यानंतर लगेच याला सर्विंग करते, म्हणजे खायला घेते. ठीक आहे, आता याला उकळी येऊ देते. मस्तपैकी तर्रीदार mutton, मटणाचा रस्सा एक नंबर आहे. आणि आज दादा टेस्ट करून सांगणार आहे मटणाचा रस्सा कसा झालाय तो. दादा टेस्ट कर, कारण त्यांनीच जास्त मेहनत घेतली ना mutton कापायला, म्हणून. खा खा. झणझणीत ना मस्त. पहिलाच ठसका लागला असा, खाल्ल्या खाल्ल्या पहिले पटकन घशाला असं एकदम झणझणीत असं लागलं ना की समजायचं मटणाचा रस्सा एकदम मस्त झालाय, तिखट चांगला झालाय ना.
चांगलं झालं.
खा. हे बघा छानपैकी मी बनवलंय. तर चला मी पण खाऊन घेते आता. आणि सर्वांनी जेवायला या, नाही तर म्हणाल ताई आज बोलवलं नाही. तर आज दादानी सांगितलंय ना, दादानी टेस्ट केले म्हणून. तर मी तुम्हाला सर्वांना आमंत्रित करते की सर्वांनी जेवायला या. आणि आम्ही आता हे मटणाचा रस्सा मस्तपैकी सगळा कंप्लीट करून घेतो. हे बघा. आणि माझा सुमित आहे ना, बुर्जी हे mutton खात नाही ना, म्हणजे बकऱ्याचं mutton खात नाही, चिकन वगैरे खातो. तर त्याच्यासाठी मी भुर्जी बनवली, ही बघा, हे ना. तर चला आता आम्ही जेवून घेतो मस्तपैकी सर्वांनी. दादा बायकर <laughs> हसतोय.